नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कोकणात आता शिगमोत्सव चालू झालेलो आहे आणि आज पहिलोच दिवस हा शिगम्याचो. आणि आता इकडे खेळगडी त्यांच्यासाठी आता ही घागरे काढतात. आता प्रत्येक वाडीवाडीतनं असे घागरे काढले जातात. हे आमचे टिक कुंभवडे बाणेवाडी बाणेवाडीतील बाणेवाडी या आणि बाणेवाडीतील आता हे लोक इकडे बघा कसे घागरे काढतात. जो मी भाग तुमका पूर्ण दाखवणारी व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा आमची ही बाणेवाडी, बाणेवाडीतील हे ठिकाणबंदी मंदिर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे कापड खेळे खेळ्यांसाठी आता इकडे घागरे काढतात. आमचे काही लोक जाणकार आहेत इकडे, पूर्वीचे लोक, ते आता इकडे आमका इकडे मुलांसाठी इकडे आता घागरे काढून देणार आहोत. घागरे म्हणजे काय आता मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे इकडे. हे बघा, असो आमच्या ठिकाणबंद्याजवळ जो परिसर आहे इकडे. आणि इकडे ह्यो आमचो वाडीचो चव्हाटो म्हणून. हे बघा, ह्यो आमचो वाडीचो चव्हाटो आणि इकडे मेन गेट आमचो इकडे. आता लोक इकडे जमले आहेत चव्हाट्यावर. आणि आता इकडे कापड खेळांसाठी इकडे घागरे म्हणतात. हे बघा, पूर्वतयारी चालू झालेली आहे इकडे. एक घागरे म्हणतात हे आता दरवर्षीप्रमाणे हे जाणकार लोक हे आमचे. आणि आता हे काढून देतात तिकडे मुलांसाठी घागरे. हे बघा, हे आमचे गावकार बंधू आहेत सगळे. हे माझी गावकार म्हणून पाठी जे बसलेले आहेत ना, हे माझी गावकार. आणि या वर्षीचे हे गावकार आहेत विजय मोंडे म्हणून आणि प-, प्रमोद बाने. हे बघा, संजय बाने, असे दरवर्षीचे हे गावकार होत असे. आणि हे मुंबईकरी इलेले आहेत, बघतं तिकडे काय चालला. हो शेखर,
हो.
कधी इलास? कधी
दुपारी आता येईल आम्ही.
दुपारी इला शिगम्यासाठी?
हो.
शाबास, बरा केला. कल होळी एक नाही होतास वाटता?
नाही ना, आजच येईल आता.
नाही होतास होळी एक? तिकटी भेटलेली नसतील वाटता. हा, गाडी फुल होते ना,
फुल गाडी आहे.
फुल गाडी आहे, त्याच्यामुळे त्यांना लेट झाला कल होळी का. ते आता हे शि-, शिगम्यासाठी इलेले तिकडे. हे बघा, हे आमचे बुवा नवलू बुवा. नवलू बुवा, जरा याच्याबद्दल जरा माहिती सांगा. आता तुम्ही इकडे घागरे काढतो, हे जाणकार माणसात, हे वर्षागत चाललेलं आपला. हा, जरा याच्याबद्दल काहीतरी जरा आमका माहिती सांगा.
सालाबादप्रमाणे आता घागरे दरवर्षीच काढतात, त्याप्रमाणे काढतात जाणकार लोक. आता हे नवीन लोकांना काही येत नाही त्यातलं.
नवीन लोकांका ह्याच्यातलं समजणार नाही, म्हणून मग आम्ही पण हे व्हिडिओ करून त्याच्यासाठी ठेवतो, आमच्या पुढची पिढी तरी ब-, बघित म्हणून.
किंवा आमका पण येत नाही.
होय, तो नाचू घेता ना या बा, नाचणार पण भारी आहेत आमचे बुवा, तुमका दाखवणार ते व्हिडिओ तर.
खरं सांगू, नाचूक येतात.
हे बघा, हे आमचे मोंडे बंधू. म्हणलं कितपत चहा बी पियालास? हे बघा, चाय बीची पण सोय ठेवलेली आहे. आमच्या वसंतांना कसं चाय पिता तो बघा इकडे. हे बघा, हा नाही कतली दाखवूया.
किटली जातो वे. ही कितली दाखव.
हे बघा चाय भरलेली आहे इकडे.
हे आता राहिलेला नाही या.
हा यात हे जुन्यातल्या जुन्यातली आठवण म्हणून ही कतली आहे बघा असं.
कामाचा इली आहे.
हे आमच्या अण्णा बिन्ना इकडे बसले होत. हे चिंगू मंगू, अरे काय चालला काय तुमचा? हा इकडे बघा, माझ्याकडे बघा. तो आमचो थोरलो हा सगळ्यात जाणकार म्हणून तो सगळी माहिती देतात आमका. इकडे कसे कापडा हे घागरे कसे काढायचे ती सगळी माहिती देतात. तसा थोरल्या जरा आमका इकडे दाखव, इकडे कसे कसे का करतात ते. हे बघा गाव ग्रामपंचायतचे आमचे हे सदस्य म्हणून इकडे आता पाणीपट्टी पण घेऊन इलेले आहेत. आता मुंबईवाले येतात ना हो शिगम्या का, त्याच्यासाठी इलेला. अजय जरा इकडे ये, दाखव लोकांका, म्हणजे ते बुक बिक दाखव जरा. आणि त्या मुंबईवाल्यांकडनं की दाखवूया आम्ही. <clears throat> बघा पाणीपट्टी कशी माहिती आहे, ह्याच दिवसात वसूल केली जातात, कारण मुंबईवाले येतात ना गावी. हे बघा पाणीपट्टी लिहिलेलेच आमचे अजय आंबेडकर, दरवर्षी असतात ते इकडे. घरपट्टी पाणीपट्टी हे सगळी वसुली चाललेली आहे घरपट्टी. आणि हे आमचे मेन पाणीवाले, हे बघा हे तांबे म्हणतात, तांबे बंधू ते हे पाणी सोडतात हा लोकांका, आणि भरपूर पाणी सोडतात हो. आणि आता शिगमो पण आहे ना, त्यामुळे असा का चाललेला आहे यांचा कारभार. हे बघा अशी घरपट्टी आहे म्हणा, पाणीपट्टी अशी वसुली करतो. मार्च एंडिंग झाली ना यांची आता. हां हां त्याच्यासाठी या चाललेला. आणि आता कशी सगळ्यांची दारा उघडी असतात रे, हा मुंबईवाले येतात, त्याच्यामुळं या तुमका तो चान्स चांगलो भेटलेलो हा. घ्यावा घ्यावा बाबांनो. हां बघा काय तयारी चालली आहे जोरात ती. बघा इकडे कापड केळ्यांसाठी ही तयारी चाललेली आहे. हे बघा आता इकडे कापड केळ्यांसाठी हे घागरे काढले जातात इकडे. हे बघा हे सगळे असे तयारी चाललेली आहे. आणि आमचे मुंबईकर इलेले आहेत खास कोकणात शिगम्यासाठी. हे बघा यांच्याकडनं जरा माहिती घेतोय. हे बघा आमचे किशोर मोंडे तिकडे, दिनेश मोंडे, लक्ष्मण मोंडे, मिलिंद मोंडे असे सगळी माणसं आहेत आपल्या वाडीतली. हे खास कोकणात आपल्या शिगम्या उत्सवासाठी इलेले आहेत. किशोर जरा जरा माहिती सांग, आपण आता इकडे घागरे काढतो आहोत याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
हां. तर अ, होळीचा सण झाल्यावरती अ, दुसऱ्या दिवशी धुलिवंदनचा सण असतो.
हां हां हां
धुलिवंदन आपण अ, घरोघरी अ, दे- देवाची पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून आप दुस दुसऱ्या दिवशी पूर्ण वाडीमध्ये सर्व ग्रामस्थ जमले जातात ठिकाणमध्ये या ठिकाणी. तर का तर ही पारंपरिक पद्धतीने घागरे घागरे आपण जे कापडं काढतो त्याला पूर्ण वाडीतील लोक सहकार्य करतात.
हां हां,
एकूण एकूण त्याच्यामध्ये चार पाच जोड्या असतात, दोघांच्या अशा दोन दोनच्या जोड्या आपण टोटली चार जोड्या तयार करतो. तर प्रत्येक घरामधून आपलं कापड जे सोवळं बोलतात ते घेऊन येतात. मग त्यानंतरला सगळं जाण जी आपल्या वाडीतील ग्रामस्थ जाणकार माणूस आहेत ते त्यांना सांगतात की भावी पिढी आहे त्यांना समजलं पाहिजे काय होतं इथे, की कसं काय पुढे चालू वारसा चालवायचा आपल्याला. मग त्या पद्धतीने ते त्याला घडी घालणं, त्याला इस्त्री प्रेस करून त्याचं त्याला दोरी वगैरे बांधून त्याचं बघा तर तिथे तयार करतायत, तुम्ही बघू शकता इथे.
हे बघा या पद्धतीत आहे.
तर त्या ठिकाणी आता हे उत्तमरित्या असे तयार केले जाते. नंतर ते माणसाच्या भोवताली बांधून त्याची साईज माप घेऊन त्याला परफेक्ट येतोय का, एक पारंपरिक पद्धतीमध्ये त्यांना तयार केलं जातं. आणि नंतरला आज संध्याकाळपासून आपला जो वार्षिक सणाचा शिमगोत्सवाचा सण आहे तो चालू होतोय. ते आपल्या ठिकाणी आपल्या ग्रामस्थ श्री गंभीरेश्वर ठिकाणी पहिलं नृत्य करून मांडावरती नृत्य करून पुढे इंगळवडच्या रस्त्याला लागतात. तो आजचा हा आपल्या म्हणायचा घागरे काढण्याची ही कोकणातली पारंपरिक पद्धतीचा असलेला हा सण.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. आमचे चंद्रकांत बाने इकडे थंडाची सोय ठेवलेली आहे. हे कापड इकडे खेळ्यांसाठी हे घागरे काढतात त्यांच्यासाठी थंडा ठेवलेला आहे बघा. हे बघा, हे बघा, हे काय थंडा पितं ते दाखवते. मुंबईकरी आमचे बसले तिकडे मस्तपैकी आराम घेतं तिकडे. आणि हे बघा थंडा पितं तिकडे मस्तपैकी. हे बघा, हे बाटली दाखव जरा बघूया विलास. मग हे बघा अशी थंडाची बाटली होत. आता एक दोन खाली झाली आहेत, तिकडे वाचता हो बघा. हे बघा, हो बाटलेनेच पियचा बघा. हा बघा कसं बाटलेने पितात ते बघा. म्हणजे गल्लाची पण आता गरज राहिलेली नाही वाटतं जवळ जवळ. आता बाटले रिलेला डायरेक्ट. हा हे बघा इकडे चालू आहे इकडे काम यांचा.
म्हणजे तुमका मिळालंच नाही का बोमटाच्या तरी
तो दरवर्षी इस्त्री राहता, हो इस्त्री एकदम कडक करून देता बघा. घागऱ्यान काय केला, हो भारी माणूस आहे केला, इस्त्री बिस्त्री करणार बघा बघा बघा. आणि गल्ला संबंध त्याच्या हातीत ना थंडाची. बघा इस्त्री कसं मारता तो.
मारली ना तू तेवढं हे बघ कटिंग.
बघा तयारी काय जोरात चाललेली आहे ती बघा. हे आता पूर्ण तयार झालेले आहेत. आता ते का असे ते कुच्चो म्हणतात ते का आपल्या गावच्या भाषेत. हे बघा, हे मोराचे पीस असतात, त्याच्यात आता ते लपटवून ठेवणार आहे बघा. अशा पद्धतीत बांधून ठेवतो तो. पांड्या
हा चला, हे झाले बहुतेक झाले आता बांधवायचा.
हा ते दोन राव आहे त्या हात इकडे बघा जरा.
हे बघा, असे पूर्ण घागरे हे तयार झालेले आहेत आणि आता हे असे हे मोराचे पीस असतात आणि ती काठी त्याका असे लपटवून ठेवणार आहे बघा. हे आपल्या गावच्या पेशी त्याका टिपरे म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीत एकदम मस्तपैकी तयार करणार आणि तुमका दुपारी दाखवणारच आहे कसे घागरे बांधले जातात. ही नवीन पिढी इकडे बसलेली आहे, बघता इकडे काय काय चालला कार्यक्रम होतो. हे बघा, असे भरपूर माणसं आपल्या वाडीत आहेत, बाणेवाडीत इकडे बसले ती बघा.
काय उपयोग नाही रे हेंका कशा.
हो, चाय बनवणार हे बघा, चाय बी यांना बनवून आणलेली आहे इकडे. हा. हे बघा, हे असा पाणी, चाय, थंडा, हो पुरवठा मंत्री हा, पाणी पुरवठा मंत्री, चाय. हे बघा बसले.
तीच कळशी घेऊन वरची झाडे तू वर होणार.
हो, बांधणार भारी ऐकला. हे बघा, प्रत्येकाच्या सायजीत असे मापात काढलेले जातात. हे बघा घागरे.